Solapur शहरातील जोडभाईपेठ आणि जेलरोड पोलीस ठाणे हद्दीतील सराईत गुन्हेगार पंकज राजू जेनुरे, वय 27, राहणार 83, मड्डी वस्ती, भवानीपेठ, solapur याला त्याच्या सततच्या गुन्हेगारी कृत्यांमुळे MPDA कायद्याअंतर्गत स्थानबद्ध करण्यात आले आहे. पंकज जेनुरे हा गेल्या काही वर्षांपासून चाकू, सुरा, लोखंडी पाईप आणि काट्यांसारख्या घातक शस्त्रांचा वापर करून दुखापत, घरफोडी, मोटरसायकल चोरी, जबरी चोरी, खंडणी, बेकायदेशीर जमाव आणि दगडफेक यासारखे गंभीर गुन्हे करत होता. त्याच्या विरुद्ध solapur शहरात एकूण 8 गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्याच्या या गुन्हेगारी कृत्यांमुळे सोलापुरातील नागरिकांमध्ये दहशत निर्माण झाली असून सार्वजनिक सुव्यवस्थेला बाधा पोहोचली आहे. सामान्य नागरिक त्याच्या विरुद्ध उघडपणे तक्रार करण्यास घाबरतात. यापूर्वी 2020 मध्ये पंकज जेनुरेवर महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951चे कलम 55 अंतर्गत प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली होती. मात्र त्याच्या वर्तनात कोणतीही बदल झाला नाही आणि त्याने गुन्हेगारी कृत्ये सुरूच ठेवली. या पार्श्वभूमीवर solapur शहराचे पोलीस आयुक्त माननीय एम राजकुमार यांनी 19 ऑगस्ट 2025 रोजी पंकज जेनुरेवर MPDA अधिनियम 1981च्या कलम 3 अंतर्गत स्थानबद्धतेचे आदेश जारी केले. त्याला येरवडा कारागृह, पुणे येथे स्थानबद्ध करण्यात आले आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त माननीय एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त माननीय डॉक्टर अश्विनी पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ माननीय विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमण, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने, जोडभाई पेठ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सूरज मुलाणी, गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक तुकाराम घाडगे आणि MPDA पथकातील police head constable Vinayak Sangamwar, Sudeep Shinde, police शिपाई अक्षय जाधव, विशाल नवले यांनी यशस्वीपणे पार पडली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.